नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ या अंतर्गत चालक या पदाची भरती निघाली होती. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर तुमच्याकडे एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर नागपूर खंडपीठ अंतर्गत चालक या पदाची भरती निघालेली होती आणि आता जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर बघा तुम्हाला पुढील प्रोसिजर काय करावं लागेल. तर बघा मित्रांनो, अठरा जून दोन हजार चोवीसला ही भरती निघालेली होती. तर पदाचं नाव होतं वाहन चालक. यामध्ये आठ जागा होत्या, दोन उमेदवाराची या ठिकाणी प्रतीक्षा यादी लावल्या जाणार आहे. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर वाहन चालक पदाकरिता निवड प्रक्रिया या ठिकाणी निवड प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर ज्या उमेदवाराची नावे यासोबत संलग्न यादीत दोन लिस्ट लावण्यात आलेल्या आहे, लिस्ट ए लिस्ट बी या दोन्ही यादीत नोंदविली आहेत, त्यांना असे निर्देशित करण्यात येते की त्यांनी खालील कागदपत्राच्या स्वप्रमाणित सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची सही केलेली डॉक्युमेंट्स झेरॉक्स प्रती पाठवायच्या मित्रांनो, ओरिजिनल पाठवायच्या नाही, झेरॉक्स प्रती पाठवायच्या सर्व केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक नऊ ऑगस्ट किंवा त्यापूर्वी, लक्षात ठेवा नऊ ऑगस्ट किंवा त्यापूर्वी प्रबंधक प्रशासन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर या पत्त्यावर केवळ स्पीड पोस्टनेच पाठवाव्या. तर मित्रांनो तुम्हाला आता डॉक्युमेंट पाठवायचे आहे, ठीक आहे. या ठिकाणी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, हे संपूर्ण डॉक्युमेंट आपण पाहणार आहोत, हे तुम्हाला पाठवायचे आहे आणि ची अंतिम तारीख आहे नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्टपर्यंत तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी पोहोचले पाहिजे आणि पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. आणि फक्त मित्रांनो लक्षात ठेवायचं, स्पीड पोस्टनेच पाठवायच्या, साध्या पोस्टाने पाठवायचे नाही, स्वतः घेऊन जायचे नाही, फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायच्या. आणि बघा मित्रांनो, लिस्ट बीमध्ये ज्या उमेदवाराची नावे आहे त्यांची कागदपत्रे कार्यालयाला नियमाप्रमाणे आवश्यकता निर्माण झाली तरच उघडण्यात येईल. जर तुमची आवश्यकता निर्माण झाली तरच तुमची ते डॉक्युमेंट चेक केल्या जाणार आहे, नाहीतर चेक केल्या जाणार नाही. फक्त ए वाल्याची चेक केल्या जाणार आहे, बी वाल्या चेक केल्या जाणार नाही. तर ए वाल्या लिस्टमध्ये काही प्रॉब्लेम आला तरच बी वाल्याचे डॉक्युमेंट या ठिकाणी ओपन केल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला काय काय पाठवावं लागणार आहे. जो तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला आहे तो तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे, ठीक आहे. ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित, तर तुम्हाला ऑनलाईन अर्जाची प्रत पाठवून द्यायची आहे, ओरिजिनल पाठवायची आहे आणि ती झेरॉक्स काढून मित्रांनो जवळ ठेवायची आणि ऑनलाईन अर्जाची प्रत पाठवून द्यायची.
नंबर दोन, तुम्हाला जन्म दाखल्याचा पुरावा म्हणून टी सी किंवा जन्माचा दाखला किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट पाठवू शकता. तीनपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्ही पाठवून द्यायचं. टी सी असेल टी सी पाठवायची, जन्मा दाखला असेल जन्म दाखला पाठवून द्यायचा किंवा दहावीचं बोर्ड पण चालेल. नंबर तीन, दहावी आणि बारावीची मार्कशीट आणि प्रमाणपत्र, म्हणजे दहावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला पाठवावे लागेल आणि बारावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट पाठवावं लागेल. ठीक आहे, दहावी बारावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट पाठवून द्यायचं. नंबर चार, जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र. तर मित्रांनो, तुम्हाला दोन चारित्र्य दाखले पण तुम्हाला या ठिकाणी पाठवायचे आहे. ठीक आहे, ज्या दिवशी समजा अठरा जूनला जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्यानंतर दिलेले दोन चारित्र्य दाखले तुम्हाला पाठवायचे आहे. कोणते दोन प्रतिष्ठित व्यक्ती जवळचे त्यांचे पाठवून द्यायचे. ठीक आहे. नंबर पाच, तुम्हाला वैध व प्रभावीपणे कार्यरत वाहन परवान्याची ड्रायव्हिंग लायसन्सची प्रत, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स पण पाठवायचे, झेरॉक्स प्रती पाठवायचे आहे. नंबर सहा, मोटार वाहन चालविण्याचा किमान तीन वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र आणि तुम्हाला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण या ठिकाणी पाठवायचे आहे. यामध्ये तुम्हाला व्यक्तीचे नाव, अशासकीय संस्था असल्यास संस्थेची नोंदणी क्रमांक, स्वाक्षरी पत्ता तसेच संस्थेचा शिक्का असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पाठवणे गरजेचं आहे. नंबर सात, चारचाकी मोटार वाहन दुरुस्ती किंवा देखभाल ज्ञान असल्याबाबतचे प्रमाणपत्र, प्रमाणपत्रावर जारी करणाऱ्या संस्थेचे किंवा व्यक्तीचे नाव. तर तुम्हाला चारचाकी वाहन दुरुस्त करता येते ते सर्टिफिकेट पण पाठवणे गरजेचं आहे. ठीक आहे. नंबर आठ, वाहन चालवण्याचा पूर्व कार्यकाळ रेकॉर्ड स्वच्छ असल्याचे हमीपत्र. मग तुमचं जे वाहन चालवण्याचा कार्यकाळ आहे ह्या स्वच्छ आहे याचं हमीपत्र पण तुम्हाला पाठवावे लागेल. नऊ, जी मागासवर्गीय उमेदवार त्यांना कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी पाठवावे लागेल. नंबर दहा, डोमिसाईल सर्टिफिकेट पाठवावं लागेल. नंबर अकरा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पण तुम्हाला या ठिकाणी पाठवावं लागेल. नंबर बारा, जर तुम्ही कोणी नोकरीवर करत असाल तर तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र पाठवावं लागेल. तर नंबर तेरा, उमेदवार नावामध्ये काही बदल असेल तर तुम्हाला शासकीय राजपत्राची किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्राची प्रत सादर करावी लागेल. जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल तर शासकीय राजपत्राची प्रत तुम्हाला जोडून पाठवावी लागेल. आणि नंबर चौदा, जे तुम्ही दोनशे रुपये भरलेले होते एस बी आय कलेक्टद्वारे त्याची पण पावती या ठिकाणी तुम्हाला पाठवायची आहे. तर मित्रांनो, इथे डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी पाठवणे गरजेचं आहे. बारा आणि तेरा जर तुम्हाला लागू असेल तरच पाठवायचे, नाही तर गरज नाही. बाकी अकरापर्यंत आणि चौदा हे बारा डॉक्युमेंट तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे सर्वच विद्यार्थ्यांना. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही सर्व पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं वाहन चालक पदाकरिता अर्ज. ठीक आहे, हे पॉकेट राहणार आणि, आणि या ठिकाणी लिहायचं असं वाहन चालक पदाकरिता अर्ज, या ठिकाणी त्यांचा पत्ता राहील आणि या ठिकाणी तुमचा पत्ता राहणार आहे. तर अशा प्रकार तर मित्रांनो इतर डॉक्युमेंट तुम्हाला पाठवणे गरजेचं आहे. मी जो ऑनलाईन अर्ज भरलेला होता त्याची प्रिंट आणि त्याला इतर सर्व डॉक्युमेंट सेल्फ अटेस्ट करून पाठवून द्यायचे. सेल्फ अटेस्ट म्हणजे स्वतःची सही करायची. ठीक आहे मित्रांनो, याची अंतिम तारीख आहे नऊ ऑगस्ट. या ठिकाणी लिस्ट ए दिलेली आहे. या लिस्ट एचा सर्वात अगोदर विचार केला जाणार आहे. ठीक आहे, लिस्ट एमध्ये एकूण ऐंशी विद्यार्थी यांनी घेतलेले आहे. लक्षात ठेवायचं, लिस्ट एमध्ये ऐंशी विद्यार्थी आहे.
जर या ऐंशी विद्यार्थ्यांमध्ये काही प्रॉब्लेम आला तरच या लिस्ट बीमधल्या विद्यार्थ्याचा विचार केला जाणार आहे, नाहीतर नाही केला जाणार आहे. ठीक आहे, तर लिस्ट बीमध्ये चाळीस विद्यार्थी आहे. तर मित्रांनो, ही लिस्ट व्यवस्थित चेक करायची. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन I D दिलेला आहे, तुमचं नाव, वडिलाचं नाव, तुमचं आडनाव आणि तुमचा जिल्हा या ठिकाणी दिलेला आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आपल्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्टपर्यंत तुमचा जो अर्ज आहे, कागदपत्रे आहे, दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. नऊ ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. आणि जे संपूर्ण डॉक्युमेंट आवेदन अर्ज जो आहे फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा, साध्या पोस्टाने पाठवायचा नाही, स्वतः घेऊन जायचा नाही, फक्त स्पीड पोस्टने तुम्ही त्या ठिकाणी पाठवायचे आहे. तर संपूर्ण माहिती आणि संपूर्ण पी डी एफ आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.